बाप्पा.
बाप्पासाहेब घुगे बोलतो.
बाप्पा बोला ना.
या ना बरडाव या ना.
बरं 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 थोडं.
या, किती वेळ लागेल?
एक अर्धा अर्धा पाऊण तास.
नाही नाही, लवकर या, थांबा वेळ नाही, लवकर या जरा. तुम्हाला मागं सांगू नाही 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 नाही, मागं सांगू तुम्हाला कळलं नाही ना.
आंघोळ नाही अजून झाली.
मागं बोललो का मी फाट्यावर?
हा हा.
मागं बोललो होतो का मी?
हा हा हा.
हा, नाही ना कळलं.
म्हणजे कसं?
नाही ना कळलं, मी या बरडावर इथं आता.
काय काय नाही कळलं म्हणायला?
नाही नाही, मी सांगितलं होतं का ते महाराजा खिलाफमध्ये पडायचं नाही, अर्ज अर्ज 12 भानगडी बंद करा म्हणलं होतं ना मी.
नाही, मग मी कुठं अर्ज
बंद बंद मी बंद करा म्हणलं, कशाला महाराजांना फिरता तुम्ही?
अहो आता रतन बाबा अण्णा त्यांना.
मी महाराजाला घेऊन कशाला फिरता? ते महाराज गादीवर बसला, त्या महाराजा विषय मिटला होता, कशाला घेऊन तुम्ही आता अर्ज हे कॅन्सल करता? कोणता महाराज आणणार आहे तुम्हाला?
अहो ते बाबा बघतील ना.
नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही कशाला घेऊन फिरता?
ते त्यांचा विषय हो.
तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा? तुम्ही कशाला घेऊन फिरता तुम्ही त्या महाराजाला?
घेऊन कशाला?
रतन महाराज कशाला घेऊन फिरता तुम्ही?
म्हणजे फिरायचं नाही त्यांना?
नाही नाही, काय जवळ सोय यायचं नाही.
का बरं?
महाराजाच्या जवळ सोय यायचं नाही.
असं असं कसं?
हा, मी सांगतो बाप्पासाहेब घुगे, महाराजावर सोय यायचं नाही. काय संबंध आहे महाराजांना तुमचा? काय संबंध आहे? भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये इथं?
अहो तुम्ही असं कसं बोलू शकता मला?
तुम्ही भांड लावून देता का म्हणा? तुमच्या मी तुमच्या पाया पडो फाट्यावर, बिलकुल त्या मॅटर मध्ये पडायचं नाही म्हणून.
अहो त्यांचा ऐका ना, त्यांच्या गावचा विषय आहे तो.
मी तुम्हाला काय सांगितलं? मी काय सांगितलं होतं? त्या मॅटर मध्ये पडायचं नाही. कशाला पडे मॅटर मध्ये? तिथं हाणामारा लागल्यात, तिथं हाणामारा लागल्यात, या बारडावर तुम्ही.
नाही कोणत्या मॅटर? कोणत्या मॅटर मध्ये पडलो?
या बारडा इथं मी काय सांगतो माहिती आहे का तुम्हाला? मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही. त्या मॅटर मध्ये बाप्पासाहेब घुगे पहिला महाराजांना काही केलं नाही, 50 लाख रुपयाला वाट लावली, 50 कोटीला.
मग ठीक आहे ना, त्याचं काय ऐका ना.
देवस्थान मी नाही नाही, ते देवस्थान काही ठेवलं नाही. ते महाराज बसवलं 3 वर्ष झालं. पहिले दोन महाराज काढून टाकले, तिसरा महाराज आहे. कशाला मध्ये पडायची गरज आहे? आणखी खोड्या बंद करायचं नाहीत काय?
नाही अहो कोणतं मला एक सांगा ना.
नाही ना, आणखी खोड्या बंद करत नाहीत का? तुम्हाला मागं मी काय सांगितलं होतं की येऊन ते बिलकुल महाराजा मॅटर मध्ये पडायचं नाही म्हणलं होतं का नाही?
नाही काय काय पडलो मला ते तरी सांगा ना.
तुम्ही कशाला घेऊन फिरता महाराजाला? कशाला अर्ज नेऊन दिला त्या ऑफिसला हे महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून?
कुठं कुठं कधी दिला?
आता दिला का 8-10 दिवसा 15 दिवसापूर्वी.
त्याची काय रिसेट आहे का तुमच्यापाशी, पावती काय?
हा, सगळं माझ्या पुराव्या सहित आहे. ज्या तुम्ही ज्या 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 तुम्ही जाहिरात जाहिरात कार्ड तिथले फुटीचे माझ्यापाशी, तुम्ही त्या ऑफिस आले सगळे माझ्यापाशी.
म्हणजे दिलेला अर्ज ऐका ना. अहो झेरॉक्स ऐका ना, झेरॉक्सचं सोडा हो.
उगाच बोलतो काय? नाही ना, उगाच बोल. तुमच्यातला माणूस सांगतो तुम्हाला एक, तुमच्यातला माणूस सांगतो.
झेरॉक्स मी अहो मी काय अहो मी काय म्हणालो?
सांगणार माणसं नाहीत काय कोण? नाही नाही, सांगणार माणसं कोण नाहीत?
नाही हे दम द्यायला लागला तुम्ही, धमकी द्यायला लागला.
आहे दमत आहे, कैलासराव दमत आहे ह्यो.
नाही कशासाठी?
ह्यो दम आहे.
कारण
नाही नाही, हे दम समजायचा.
कमून पण काय घेणं देणं?
हा, हे महाराजाच्या मध्ये बिलकुल पडायचं नाही.
अहो, तुम्ही कशाला पडता मग?
हा हा, बाप्पासाहेब घुग्याचा आळजोळ आहे, माझ्या गावात मी पडतो आणि तुला खेटायचं खेट.
नाही नाही, अहो माझ माझ
अरे काय ना, तुला खेटायचंय का तुला? तुला खेटायचंय का?
बाप्पा खेटायला वैयक्तिक तुमचे माझ आणि तुमचे वैयक्तिक दुश्मनी का तुमचे?
आता ये खेटायला. अरे तुला खेटायचंय का तुला? अरे तुला खेटायचं का? तू ये खेटायला माझ्यासोबत. ये इथं बारडा अरे तुझी इथं बारडा वाट बघतो, ये खेटायला.
अहो खेटायला काय तुमचे माझं बांधाला बांधाय का?
नाही काय
तुझ्या संग खेटलोय बी 10 वर्षापूर्वी आणि आज बी खेळतो तुझ्यासोबत. ये. ये इथं थांबलो मी.
नाही बरडावर का मर्डर करतात काय माझा?
ते बाकी नको सांगू रे, तू ये इथं.
हा मग मग कसं?
तू बाकी कशाला मला बोलायला?
मग काय तुमचं माझं घेणं अहो, तुमचं आणि माझं काय घेणं देणं का?
त्या संग खेटायचं ना असं, ये तू इथं बारडावर. ये बारडावर.
अहो तुमचं
तुझी वाट बघतो बारडावर, येतो आता 2 मिनिटात, ये बारडावर.
अहो, तुमचं आणि माझं काय?
बाकी सांगू नको.